सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलोय कवठेमहांकाळ शहरात. कवठेमहांकाळ शहरात अतिशय उत्साहाने मतदान सुरू आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार संजय काका पाटील विरुद्ध रोहित दादा पाटील अशी संघर्षमय निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने देखील जय्यत तयारी केलेली आहे. मतदारांमध्ये मतदानाची जागरूकता व्हावी यासाठी असे विविध फलक या ठिकाणी लावून ठेवलेले आहेत. निर्भय होऊन मतदान करा, मताधिकाराचा सन्मान करा, आपल्या मतदानाने बदल घडेल, देश प्रगतीची पायरी चढेल. जो देईल नोट त्याला कधीच करू नका ओट, असे विविध समाज उपयोगी, समाजामध्ये मतदानाची जनजागृती व्हावी असे संदेश प्रशासन देत आहे. आत्ता आपण कवठेमहांकाळ शहरात आलेलो आहे. साधारणपणे आत्ताच्या वेळेनुसार कवठेमहांकाळ शहरात सुमारे 50% मतदान झाल्याचे आपण दिसून येते. यामध्ये जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1मध्ये बूथ क्रमांक 226मध्ये 701 मतापैकी 274 मतदान झालेले आहे. 225 बूथ नंबरला 484 मतापैकी 288 मतदान झालेले आहे. 222 बूथला 1088 पैकी 484 मतदान झालेले आहे. 224 बूथ नंबरला 1184 पैकी 520 मतदान झालेले आहे. त्याच पद्धतीने महांकाली हायस्कूलवर असलेल्या 4 मतदान केंद्रांवर 232 नंबर बूथ क्रमांकावर 834 पैकी 357 मतदान झालेले आहे. 234 बूथ क्रमांकावर 750 पैकी 375 मतदान झालेले आहे. 233 बूथ नंबरवर 648 पैकी 294 मतदान झालेले आहे. 235 नंबर बूथवर 642 पैकी 291 मतदान झालेले आहे. अंदाजे 50 ते 52 टक्केच्या आसपास मतदान झालेले आहे. KK Marathi news नेटवर्कमध्ये कुणाल कोठावळे, कवठेमहांकाळ.